मकर राशी आता नियतीचा खेळ उलटणार, तुमच्या परिस्थितीवर हसणारे आता रडतील. मकर राशी आता नियतीचा फेर उलटणार, तुमच्या अश्रूंवर हसणारे आता स्वतःच्या दुःखाने रडतील. एकाकी मकर राशी आणि नीतीचा मौनातील संघर्ष. तुम्ही सगळे मिळून घेतला अपमान, अवहेलना, उपेक्षा, तुमचं दुःख कोणाला दिसलं नाही आणि जे जवळचे होते त्यांनी तर तुमच्या वेदनेचा तमाशा केला. मकर राशीच्या व्यक्ती अत्यंत सहनशील असतात. त्या संघर्ष करत राहतात, पण कधी तक्रार करत नाहीत. पण इथे सगळं पाहत असते जेव्हा जवळचे लोक, तेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू असूनही ते हसतात, तेव्हा ब्रह्मांडाच्या न्याय यंत्रणेत एक संकेत नोंदवला जातो, यांच्यावर ब्रह्मांड अवश्य पडेल. ज्यांनी तुमचं दुःख हसत पाहिलं त्यांना आता ब्रह्मांड पाठ मिळणार. तुमच्या जीवनातील एखाद्या दुःखद प्रसंगात काही लोकांनी खोटं बोललेलं, विश्वासघात केला आणि शेवटी तुमचं दुःख साजरं केलं. त्यांनी स्वतःला यशस्वी समजून घेतलं आणि तुम्हाला दुर्बळ. पण शनी आणि यम दोघेही कर्मफळाचे व्यवस्थापन आहेत. त्यांनी एक एक कर्म लिहून घेतला आहे. त्यांना आता 2025च्या उत्तरार्धात आणि 2026च्या प्रारंभी या सगळ्यांना त्यांचा तमाशा अनुभवायला मिळणार आहे. ही वेळ आहे ब्रह्मदेवाच्या प्लॅनची, तुमचं नाव उजळवायची आणि त्यांच्या मुखवट्यामागच्या सत्य उघड करायची. कर्म आणि नियती. मकर राशीचा आध्यात्मिक संदेश. मकर राशीचा स्वामी शनी आहे. तो कोणाचं वाईट न करता न्यायावर विश्वास ठेवतो. त्यामुळे तुम्ही भले अपमानित झालात, पण आता तुमचा संयम एक शस्त्र ठरणार आहे. शब्दाने जखमा खोल जातात, पण म्हणून अधिक खोल न्याय घडवतो. तुमच्या गेल्या जन्मातील तपश्चर्येचा प्रभाव सध्या तुम्हाला संरक्षण देतो आहे. जो रस्ता खडखडाट वाटला तोच आता फुलांनी सजलेला दिसणार आहे. तुमचं मौन हीच ब्रह्मदेवाची योजना होती. आत्मा जागृत होतो तेव्हा नीतीचं चक्र उलट फिरतं. तुमच्या जीवनात असे काही क्षण आले की जिथे आत्म्याला प्रश्न पडतो, हे असं का घडतंय फक्त माझ्यासोबतच? उत्तर असतं, कारण तुझ्या आत्म्याचे जागरण सुरू झाले. शत्रूंनी केले घाव, मित्रांनी केलेली अपेक्षा, घरच्यांनी टाकलेली अवहेलना, हे सगळं तुमचं आध्यात्मिक जागरण घडवत होतं. आता 2025च्या उत्तरार्धात ब्रह्मदेव स्वतः हस्तक्षेप करणार आहेत. ज्यांनी तुमच्यावर हसून फक्त स्वतःची यशाची मस्ती मिळवली होती त्यांना आता आयुष्याचा वास्तव बघायला लागणार आहे. ग्रहस्थितीचा न्याय. शनी, गुरु आणि राहू यांची भूमिका 2025 जुलै ते डिसेंबरमध्ये खालील प्रमुख ग्रहस्थितीवर मकर राशीच्या न्यायासाठी कार्यरत होणार. शनी मीन राशीतून दृष्टिकोन बदलतो. पूर्वीचा कठोर शनी आता ॲक्टिव्ह मोडमध्ये जातो. गुरु चतुर्थ स्थानात येणार, त्यामुळे तो शुभ फळ देतो, तसेच तुमचं सत्य लोकांपुढे येणार. राहू सहावा शत्रुभावात शत्रूचा पराभव ठरलेला आहे. संयोग म्हणजे ब्रह्मांड तुमच्या बाजूने वळला आहे. ते दिवस दूर नाहीत की जेव्हा लोक तुमचा कौतुक करतील आणि ज्यांनी हसून तुम्हाला तोडायला पाहिलं त्यांनीच तुमच्याकडून माफी मागावी लागेल.
बदलणारे सामाजिक चित्र, तुमचं यश आणि त्यांचे अपयशाच्या स्वीकारणे. जेव्हा तुमचं यश सर्वांसमोर येईल तेव्हा काही लोक स्वतःहून हरवलेले काढतील. त्यांचं आत्मपरीक्षण सुरू होईल. का आपण त्या दिवशी त्या व्यक्तीला मदत केली नाही? तुमचं यश त्यांचा दंड आहे. मकर राशीच्या जीवनात यश उशिरा येतं, पण असे येतं की सगळं आयुष्य बदलून टाकतो. तुमचा आत्मविश्वास, शांतपण आणि संयम तुमच्या यशाचे कारण ठरणार आहे. कुटुंब, मित्र आणि समाज कोण बदलतील, कोण हरवतील. तुमच्यावर विश्वास न ठेवणारे आता तुमच्या कौतुक करतील. पण माफ करायला विसरू नका, पण विसरू नका, तुमच्या संघर्षात जे सोबत होते त्यांना विसरू नका. हेच खरे धन आहे. काही लोक नातेवाईक परत मैत्रीचे सोंग आणतील, सावध रहा. काही मित्र तुमचे यश तुमच्याच विरुद्ध वापरण्याचा प्रयत्न करतील, ओळखा त्यांना. पण काही आत्म्याशी असतील जे तुमच्यावर खरंच प्रेम करतात, त्यांच्यासाठी नवा अध्याय लिहा. ब्रह्मदेवाची योजना. तुम्ही का निवडले गेले? तुम्ही का स्वतः तुमच्यावर एवढा अन्याय झाला? कारण तुम्ही ते सहन करू शकता आणि इतरांना दिशा दाखवू शकता. तुम्ही हे उदाहरण ठरणार आहात की ज्याच्यावर सर्वांनी हसावं, पण नंतर त्यांनी सगळ्यांना आश्चर्यचकित करावं. तुमचं जीवन एक वृत्तांत होणार आहे जे लोक वाचतील आणि वाचू शकतील. ब्रह्मदेवाने तुमचं लेखन लिहून ठेवलं आहे आणि त्याचं शेवटी तुम्ही जिंकणारच आहात. 2025 ते 2027 जीवनात घडणाऱ्या 5 मोठ्या गोष्टी. त्यातली पहिली गोष्ट, कोर्ट कचेरी बाबतीत विजय. जिथे तुम्हाला अन्याय सहन करावा लागला तिथे आता न्याय मिळेल. 2. खोटं बोलणाऱ्याचं सत्य उघड. जे तुमच्यावर खोटं बोललेलं त्यांचा मुखवटा उतरवला जाईल. 3. कार्यक्षेत्रात वाढ, अचानक उच्च पद, नाव, यश तुमच्या संयमाचे फळ मिळेल. 4. नवीन आध्यात्मिक ध्यान, तपश्चर्या, गुरूंचा सत्संग यामुळे तुमचा आत्मबल वाढेल. 5. विश्वास परत मिळवणे. जे हरवले होते ते परत येतील, पण आता परिस्थिती उलटी असेल. तुम्ही आता फक्त तमाशा पाहणार नाही, इतिहास घडवणार. तुमच्यावर हसलेले आता तुमचे यश बघून रडतील. तुम्ही जेव्हा रडला तेव्हा त्यांना हसू आलं, पण आता नीतीचा फेर ओळख खेळतोय. तुमचं यश त्यांच्या अपराधावर शिक्कामोर्तब करणार आहे. ब्रह्मदेवाचा न्याय उशिरा मिळतो, पण मिळतोच 100%. अंतिम शब्द, मकर राशी, आता तुमची वेळ आली आहे. तुमचं मौन हे वर्ज्य आहे, तुमचा संयम ही पूजा होती आणि तुमची नजरच ब्रह्मास्त्र होती. आता ब्रह्मांडाची सारी शक्ती तुमच्या बाजूने आहे. ज्यांनी तमाशा पाहिला आता त्यांना त्यांचं आयुष्य समस्या बनणार आहे आणि तुम्ही ब्रह्मदेवाच्या योजनेचा साक्षात साक्षीदार होणार आहात. अशा प्रकारे मकर राशीसाठी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.